शेतकऱ्यांनी पेरणीसाठी घाई न करण्याचं आवाहन देखील विद्यापीठानं केलंय. हा पाऊस थांबल्यानंतर शेतकऱ्यांनी राहिलेली मशागतीची कामं पूर्ण करावीत असा सल्ला कृषी विद्यापीठानं दिलाय. या पावसामुळे जमीन अधिक भुसभुशीत झाल्यानं त्याचा फायदा मशागतीसाठी होणार असल्याचं विद्यापीठाचे कुलगुरू dr. sharad gadakh यांनी म्हटलंय.
आपल्याला जरी पाऊस आता झाला असला, मशागती राहिल्या असतील तर थोडा उघड आपल्याला मिळेल आणि त्या उघडमध्ये आपण यामध्ये जांभूळी करणं किंवा पूर्व मशागती करणं हे कामं आता आपल्याला शक्य होतील आणि याचा फायदा तण नियंत्रणासाठी चांगला होणार आहे. जमिनीमध्ये मॉइश्चर चांगलं राहणार आहे, त्यामुळे जर्मिनेशनला सुद्धा त्याचा आपल्याला चांगला पॉझिटिव्ह इफेक्ट मिळणार आहे. त्यामुळं निश्चितपणे या वर्षीचा खरीप हंगाम आपल्याला चांगला जाईल. शेतकऱ्यांनी त्या दृष्टीने आपण सगळे विचारात घेऊन आपल्या शेतीची मशागतीची कामं ज्यावेळेस थोडा उघड मिळेल त्यावेळेस आपण करावीत आणि खरीप हंगामाला सामोरं जावं.
आणि आता काही इतर बातम्या पाहूयात. वैष्णवी हगवणे आत्महत्या प्रकरणी आरोपी राजेंद्र हगवणे आणि सुशील हगवणे ज्या थारमध्ये बसून फिरत होते त्या गाडीचा